ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील अनेक वर्षांपासून उल्हासनगर महानगरपालिकेकडून अभय योजना राबवण्यात येते. या योजनेतून उल्हासनगर महानगरपालिकेला कोट्यावधीचा निधी प्राप्त होतो. शहरातील नागरिक या योजनेमार्फत आपल्या वर्षभरातील थकीत कर भरून एक जागृत नागरिक म्हणून पुढे येतात. परंतु उल्हासनगरची दिवसेंदिवस दुर्दशा होत चालली आहे. पालिकेकडून अनेक कामांचे कार्यादेश ठेकेदारांना दिले असून ठेकेदारांनी ती कामं अर्धवट सोडून दिल्यानं शहरात अनेक रस्ते बंद आहेत. याचा विरोध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी पालिका प्रशासनाला लक्ष्य केलंय. लवकरात लवकर रस्ते व्यवस्थित करून नागरिकांसाठी पुन्हा सुरू करण्याचं आवाहन केलंय. आतापर्यंत ज्या ज्या माजी नगरसेवकांना त्यांच्या प्रभागात विकासासाठी जो निधी पुरवण्यात आलाय त्याचेही ऑडिट करा, अन्यथा निधी देऊ नका अशी मागणी बंडू देशमुख यांनी केली आहे.
कधी काळी ह्याच राजकारण्यांनी आम्हाला एक स्वप्न दाखवलं होतं की उल्हासनगरला सिंगापूर बनवणार. उल्हासनगरचं सिंगापूर तर झालं नाही आहे, पण काय झालं हे तुम्हालाही दिसतंय, आम्हालाही दिसतंय. आणि राहिली अभय योजनेचा प्रश्न, जेव्हा जेव्हा नवीन कमिशनर येतात तेव्हा तेव्हा अभय योजना येते आणि लोकांनाही सवय झाली आहे की कमिशनरची बदली झाली, नवीन कमिशनर आले की अभय योजना येणार आहे. लोकही काय करतात की कुठल्या तरी कमिशनरकडनं चांगल्या अपेक्षा असतात म्हणून पैसे भरतात. आज जर 50 कोटीची वसुली 15 ते 20 दिवसामध्ये होत असेल तर मला वाटतं वाईट नाही आहे. आजही लोकांच्या आयुक्तांकडनं खूप अपेक्षा आहेत. ज्या पद्धतीने आयुक्त काम करतायत त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, कारण काय माहिती काम झालं पाहिजे. आज तुम्ही जर शहरामध्ये फिरलात तर असंख्य रस्ते खोदून ठेवलेले आहेत. आज तुम्ही माझ्या पाठीमागचा रस्ता बघाल, अनेक महिने झाले हा रस्ता खोदलेला आहे. याचं आउटपुट काय, तुम्ही बनवणार कधी, ठेकेदार ते वरचा कोणाचा आहे? या अशा अनेक गोष्टी आहेत. ठेकेदार प्रशासन चालवतात, प्रशासन ठेकेदार चालवत नाहीत. त्याच्यामुळे जो काही वचक आहे प्रशासनाचा, जो दबदबा ठेकेदारावरती पाहिजे तो नाही आहे. ठेकेदारांना माहिती आहे आम्ही काही केलं, कसंही काम केलं, केलं केलं नाही केलं तरी आमचं काही होत नाही, त्याच्यामुळे तेही बिनधास्त आहेत. आमची मागणी आहे की उल्हासनगर शहरामध्ये गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये जेवढे रस्ते MMRDAने बनवलेत, उल्हासनगर महानगरपालिकेने बनवले, या सर्व रस्त्यांचं IIT मार्फत थर्ड पार्टी ऑडिट करा आणि दूध का दूध पाणी का पाणी बघा की काम निकृष्ट दर्जाचं आहे की काय. जेव्हा एखादा रस्ता बनतो किंवा जेव्हा एखाद्या नगरसेवकाच्या वार्डामध्ये निधी दिला जातो त्याच्यातनं कितीचं काम होतं, काम होतं की नाही होतं, आतापर्यंत प्रत्येक वार्डामध्ये किती निधी गेला आणि किती कामं झाले याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
आणि जे नगरसेवक आपल्या वॉर्डामध्ये निधी वगैरे मागणी करतात त्याबद्दल काय म्हणाल?
माझं म्हणणं आहे, जे नगरसेवक आपल्या वार्डामध्ये निधीची मागणी करतात त्या नगरसेवकांना आयुक्तांनी अगोदर विचारलं पाहिजे की तुमच्या वार्डामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये ते 7 वर्षामध्ये एवढा निधी दिला होता, तो कुठे वापरला आणि त्याचं काय काम झालं याचा आधी हिशोब द्या आणि त्याच्यानंतर निधीची मागणी करा. कारण आता जे नगरसेवक आहेत हे अजून विसरलेले नाहीत की ते आता नगरसेवक नाही आहेत. जवळपास 2022 पासून 2025 म्हणजे 3 वर्षापासून इथे प्रशासकीय राजवट आहे, प्रशासन शहर चालवतं आहे, परंतु नगरसेवकांना अजूनही असं वाटत नाही की ते नगरसेवक नाही आहेत. त्यांना वरून काहीतरी एक लॉलीपॉप येतं, ऑक्टोबरला इलेक्शन होणार, जुलैला इलेक्शन होणार, मग हे पळत सुटतात, महानगरपालिकेत जातात, माझ्या वार्डात निधी द्या, हे काम झालं नाही, ते काम झालं नाही. हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी जी स्टंटबाजी आहे, लोकांच्या मूलभूत सुविधाशी या लोकांच्या गरजेशी यांना काही घेणं देणं नाही आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.